तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
तिथे बसा, तिथे बसा.
बाबांनो, तुमच्या वाणीच माझा सुद्धा गाव आहे. बाबांनो, तुमच्या वाणीच माझा सुद्धा गाव आहे. तिथं नाही खुर्चीवरती बसलेला राव आहे. गरिबीचं जिनं उभं कित्येकांच्या दारामध्ये आणि दाबलेलं धन मोजक्याचं घरामध्ये. मग सांगा, गरिबांना तिथं कुठला भाव आहे? बाबांनो, तुमच्या वाणीच माझा सुद्धा गाव आहे. दाबादाबी गळचेपी जागोजाग वापरलेली, दाबादाबी गळचेपी जागोजाग वापरलेली, माणुसकीची नाळ बाबा बुडापासून कापलेली, गुंडांच्या दहशतीचे देवाला बी भ्याव आहे. बाबांनो, तुमच्या वाणीच माझा सुद्धा गाव आहे.
वा वा.
कष्टकरी बळीराजा घामामध्ये भिजलेला, आसवाचा थेंब त्याच्या डोळ्यामध्ये थिजलेला, पोशिंद्याला कड्यावरून लोटण्याचा डाव आहे. बाबांनो, तुमच्या वाणीच माझा सुद्धा गाव आहे. गल्लोगल्ली एक शाळा पुढाऱ्यानं थाटलेली, गल्लोगल्ली एक शाळा पुढाऱ्यानं थाटलेली, ताटाखालच्या मांजरांना भेट जणू वाटलेली, संस्थेच्या मालकांना बऱ्यापैकी भाव आहे. बाबांनो, तुमच्या वाणीच माझा सुद्धा गाव आहे.
क्या बात.
चालली तर दुकानदारी, हाती मिळतंय दाम बाबा. चालली तर दुकानदारी, हाती मिळते दाम बाबा. म्हणून पोरं गोळा करणं मास्तरांचं काम बाबा. शिक्षणाच्या प्रगतीचा खोटा हा भाव आहे. बाबांनो, तुमच्या वाणीच माझा सुद्धा गाव आहे.
क्या बात.
जागोजागी दारू अड्डे, पिणाऱ्यांची सोय भारी. जागोजागी दारू अड्डे, पिणाऱ्यांची सोय भारी आणि त्यांची बायकांना रोजचीच हाणामारी. बेवड्यांच्या आवाजाला बऱ्यापैकी ताव आहे. बाबांनो, तुमच्यावरीच माझा सुद्धा गाव आहे. मंदिर मस्जिद विहारावर वारेमाप खर्चा, मंदिर मस्जिद विहारावर वारेमाप खर्चा, शाळेच्या हिताच्या पोटामध्ये भरच्या आणि कारभारात इमानाला तिथे मज्जाव आहे. बाबांनो, तुमच्यावरीच माझा सुद्धा गाव आहे. तिथं बी सावलीचं मोठं धाट झाड नाही. आता तिथं बी सावलीचं मोठं धाट झाड नाही, म्हणून त्याला ऊन म्हणतंय आता तुझा लाड नाही. तरी सुद्धा फोटो पुरती झाडं लावा लाव आहे. बाबांनो, तुमच्या वाणीच माझा सुद्धा गाव आहे.
सुंदर, क्या बात.
मोबाईलच्या खोक्यामध्ये वक्त्या रीळ उतू आल्या.
मोबाईलच्या खोक्यामध्ये वक्त्या रील उतो आल्या, त्यांनी गाव संस्काराच्या टरटर चिंध्या केल्या. अंधाराच्या भक्तीला उजेडाचा आव आहे. बाबांनो, तुमच्या वाणीच माझा सुद्धा गाव आहे. तिथं बी चक्र उलटच फिरालेत, तिथं बी चक्र उलटेच फिरालेत. पोरांचं लगीन होईना, मायबाप झुरालेत. पोरींच्या अपेक्षाचा आबाळाला भाव आहे. बाबांनो, तुमच्या वाणीच माझा सुद्धा गाव आहे. काही चालू लुटारूनी खटका तो लावलेला, काही चालू लुटारूनी खटका तो लावलेला, गरिबीच्या संसाराला मटका होभवलेला. तिथल्या बी साहेबांना हप्त्याची हाव आहे. बाबांनो, तुमच्या वाणीच माझा सुद्धा गाव आहे. आणि या शेवटच्या वळी मंचावर आणि समोरच्या सर्व श्रोत्यांना अर्पित करतो की असा माझा गाव बाबा, असा माझा गाव बाबा, बहुअंगी रंगलेला, अंगावरचा पेहराव जागोजागी फाटलेला, ठेकडाच्या चिंधीसाठी तुम्हाकडे धाव आहे. बाबांनो, तुमच्या वाणीच माझा सुद्धा गाव आहे. आणि तिथल्याही खुर्चीवरती बसलेला राव आहे, तिथल्याही खुर्चीवरती बसलेला राव आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.